समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील लाडेगाव ते वडगाव जयराम स्वामी हा नव्यानं होणारा रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे. या कामाची सखोल चौकशीची मागणी आरपीआय सातारा जिल्हा सचिव अनिल उमापे आणि लाडेगाव ग्रामपंचायत उपसरपंच सागर दीक्षित, प्रमोद यादव यांनी केली आहे. ग्रामीण मार्ग विकास आणि मजबूतीकरण अंतर्गत कामासाठी शासनाकडून पंधरा लाख रुपये मंजूर झाले आहेत. त्यातून लाडेगाव ते वडगाव रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. वडगाव ते लाडेगाव रस्ता ग्रामीण मार्ग विकास आणि मजबूतीकरण दोनशे एक्क्याऐंशी नुसार या रस्त्याचं काम चालू आहे. याची अंदाजपत्रकीय रक्कम ही दहा लाख रुपये, तर कार्यालयातील नोंदवहीतील पान क्रमांक एकशे चौतीस तेहतीस नुसार तीन तीस चोपन्न दिनांक वीस एक दोन हजार चोवीस पंधरा लाख रुपये प्रकलनास तांत्रिक मंजुरी देण्यात आली आहे. सदर रस्त्याचं काम हे संबंधित ठेकेदाराकडून पूर्णत्वास येत असून या कामात निकृष्ट साहित्याचा वापर करण्यात आलाय. त्याची सखोल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. सध्या रस्त्यावर डांबराचा थर देण्यास सुरुवात झाली नाही, मात्र प्रस्तावित अंदाजपत्रकानुसार काम होत नाही असं प्रत्यक्ष पाहिल्यानंतर लक्षात येतं. आरपीआय सचिव अनिल उमापे, उपसरपंच सागर दीक्षित, प्रमोद यादव यांनी सदर कामाला भेट देत निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत माहिती मागवली असता शाखा अभियंत्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली आहे आणि त्यांची कोणतीही दखल घेतली नाही. या क- प्रकरणात भ्रष्टाचार झाला असून त्याची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार सहित त्यावर सुपरविजन करणाऱ्या अभियंत्यावर कारवाई करावी, अन्यथा बांधकाम विभाग उपअभियंता यांच्या दालनासमोर आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आला आहे.
व्हिडिओ काढी. दादासाहेब आहे लाडेगावात, बोला की. काय नाही, जरा दोन तीन पत्रकार आहे आणि मी आहे इथे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहरा, लाडेगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.